हाय हॅलो सर्वांचं पूजा ऋतू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज तुम्हाला मी नाशिकला दिसते, मम्मीच्या घरी आली आहे. सर्वांना बघायचं होतं मम्मीचं घर कसं आहे, ऋतूचं माहेर दाखवा माहेर दाखवा. तर आज तुम्हाला मम्मीच्या घराची home tour करणार आहे, तर चला. मम्मीच्या घरी आली मी आता. खूप जणांना बघायचं होतं माझं मम्मीचं घर, माझं माहेरचं, तर आज दाखवणार आहे. फायनली आज मी आली लवकर. आली आली.
ये कधी आले आत्ता?
जेवण चालू हे काय आताच येते.
ये जेवायला वाढ ग दीदीला पण.
तुमचं जेवण चालू आहे. नको काय, थांब बसू दे जरा, मग जेवती. तुम्ही जेवा. आली आली.
एवढा उशीर का बरं आली ग? सकाळी बोलवलं होतं मी तुला लवकर.
तुम्हाला गाडी घ्यायला पाठवली ना म्हणून.
हा ना, आता पाठवले गाडी.
येईल येईल.
या मग घरात या.
आजी कधी आल्या?
काल आली.
हा का, जेवण चालू आहे त्यांचे. जेवा जेवा.
गाडी आज सकाळी चालली होती, मीच सांगितलं आजीला राहून जाय, ऋतूला भेटून जाय असं.
तुम्हाला भाजी आणू.
हा का, बरं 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 झालं थांबला.
काय चाललं बाई तुझं?
तुमच्या घरचे नाही आले?
काय नाही काय नाही, चांगलं आहे.
ती सासून त्या नाही आल्या पूजन ते?
येणार आहे येणार आहे संध्याकाळी. अगं पूजा आता एक इकडं एंगेजमेंटला गेली आहे, येईल.
हा का?
पप्पांचं काय मेकअप चालू आहे का?
त्यांनी काळा लावलं होतं डोक्याला, तर आता
हा का, बरं बरं आहे. दादा?
दादा शाळेत गेली.
हा का, काय चालू आहे भाऊ तुझं? आज सकाळी सकाळी काम करतोय का काय? काय चाललंय, काय काम करतोय आज?
Insurance.
असं आहे का? अरे लय खूप जण विचारत होते ऋतूचा भाऊ काय काम करतो.
इन्शुरन्सचे लोनचे मल्टीनॅशनल सर्व्हिसेस.
असं आहे का? घर बसला का?
नाही बा, बरं असल्या ऑनलाईन.
ऑनलाईन ना? साईचं जेवण चालू आहे का?
या जेवायला.
येतो येतो, जेवायचंच, जेव जेवतो. आता कधी येणार आहे?
उद्या.
उद्या येणार आहे का? बर. आली आता मी मम्मीच्या घरी, दाखवते तुम्हाला सर्वांना.
ते मोबाईल घेऊन टाक ना ऍपल.
बघायचं होतं मम्मीचं घर, तर आज मम्मीने सर्वांना रस आंब्यासाठी जेवायला बोलवलंय. घरातले संध्याकाळी येणार आहे. मी आता आली, लवकर आली मी. पूजा आणि गणेश भाऊ ते गेले एंगेजमेंटला आणि मिस्टर संध्याकाळी येणार आहे. बघत राहा.
घे ना ऍपलचा.
कलश आतले आमचे.
छान काढलंय, छान आणलंय. आम्हाला पण घेऊन ये ना मम्मी छापे.
10-10 रुपयाला.
नको, कुठून घेत? ए 10 रुपयाला छान आहे ना मग.
इच्छा म्हणून कसे आले कलश?
छान आले छान. आमचा देवारा बा.
थांबणार आहे ती 2 मिनिटं.
काय रे ते?
आली रे, आली, थांब.
अगं, एक इतकी भारी पट्टी होती ज्यादा.
हे छान आणलंय का मम्मी?
काय?
हे छापे छान आणलंय.
10-10 रुपयाला भेटले हत्तीचे.
आम्हाला घेऊन ठेव मग.
आणि गणेशचे. इच्छा म्हणेला आल्यावर घेईन ना पुढच्या चतुर्थीला.
पुढच्या वेळेस घे.
ते भारती मावशीला पण घ्यायचे, पण पावसाची इतकी गडबड होती मग ते बघता नाही आले.
अरे, पाऊस लय चालू आहे बाई. हाय, हॅलो सर्वांचं पूजा ऋतू ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आज तुम्हाला मी नाशिकला दिसते, मम्मीच्या घरी आली आहे. सर्वांना बघायचं होतं मम्मीचं घर कसं आहे, ऋतूचं माहेर दाखवा, माहेर दाखवा. तर आज तुम्हाला मम्मीच्या घराची home tour करणार आहे. तर चला ये ना. हा हॉल आहे, हा नवीन बांधलाय. म्हणजे पहिले दोन हॉल होते, त्याच्यानंतर हा बांधलाय. 8-9 वर्ष झाले असतील हॉल बांधून. पहिले इथे फक्त ओपन स्पेस होता पूर्ण, आणि आता हॉल बांधलाय त्याचा. ही आजी माझी, आजीपासून सुरुवात करते, सगळ्यांची ओळख करून देते आज कोण कोण आहे, काय काय आहे. ही आजी आहे. बाबा शाळेत गेले, बाबा क्लर्क आहे शाळेत, त्याच्यामुळे त्यांना सुट्टी नाही आता, संस्थेत कामाला येते. आणि ही आजी आहे. आणि ही आजींची, ही माझ्या आजीची बहीण आहे मोठी, <laughs> 2 नंबरची. एक बहीण अजून गावाला आहे. ही आल्या आजीला भेटायला. पण आजी आजारी असते, आजीला पॅरालिसिस झाला होता, त्याच्यामुळे आजी आजारी, त्याच्यामुळे आजी आमच्या घरी कधी दिसली नाही तुम्हाला. आणि हे फर्निचर केलंय आत्ता, नवीनच केलंय. आणि हा माझा बावला आहे, पहिला बड्डेचाच आहे तो, आत्तापर्यंत जपून ठेवलाय. है ना ग, पहिला बड्डेलाच घेतला होता ना हा, भारती मावशीने घेतला होता पहिला बड्डेचा. आता त्याला पण 25 वर्ष झाले असतील.
जितकी वय वाढी तितकं तो बी वाढी.
हा, <laughs> ते जेवढं माझं वय वाढलं तेवढं बावल्याचं वय वाढलंय.
वाढत ना काय नाही.
<laughs> 25 वर्ष झालंय.
पहिलाच वाढदिवसाला घेतलेला आहे, तिच्या आरतीने आणलेला होता.
हा पहिलाच बड्डेचा आहे.
चांगला
हा दुसरा हॉल आहे, त्या नवीन हॉल बांधला त्याच्या शेजारचा हॉल म्हणजे हा जुनाच आहे, तो पुढचा नवीन बांधला होता त्याला लागूनच हा एक हॉल आहे. इकडे आजी म्हणजे आजीसाठी पलंग बिलंग टाकलाय. आजी बसते. आणि इकडे देवघर केलेलं आहे. देवघर बघू शकता, आताच नवीन केलंय देवघर पण. एक वर्ष झालं असेल देवघर बनवून, नवीनच आहे हे पण.
वळवळा प्याला खायला घर टी शर्ट.
तरी फर्निचर पण आताच करून घेतलंय, पहिले थोडं वेगळं होतं, आता फर्निचर वगैरे करून घेतलंय ह्या रूमला. पहिले इकडे किचन होता, किचन आता तिकडे गेलंय. आणि इकडं आता आजीसाठी बेड आहे फक्त. इकडं हा एवढा एक रूम आहे, त्याच्यानंतर अजून एक रूम आहे आणि किचन आहे, तो पण दाखवते तुम्हाला. मेन डोअर पासून एंट्री केल्यानंतर हा एक रूम आहे आणि हा एक रूम आहे समोरचा,
कचरा भोका खाल्ला.
हा एक रूम आहे अजून एक.
इकडे कपाट आणि मी इकडे दिसतीये.
शिकते ना लवकर होत नाही.
मम्मीची लई घाई चालू आहे आता स्वयंपाकाची. जेवण संध्याकाळचं आहे पण मम्मी आत्ताच स्वयंपाकाला लागली आहे.
अगं मग संध्याकाळी उशीर होईल ना.
हा, लाईट जाता, पावसाचं वातावरण, त्याच्यामुळं आधीच प्रिपेअर.
नाही, आता फक्त डाळ शिजून ठेवते. मग नंतर करू उशिरा.
मग जेवण करू.
डाळ शिजायला टाइम लागतो.
हे आमचं किचन. किचन पण, किचनचा लुक थोडा बदललाय मम्मींनी. थोडं त्याला फर्निचर केलंय, ट्रॉला वगैरे केलंय आता. पहिले काहीच नव्हतं, पहिले छोटं होतं आणि आता ट्रॉला बसून घेतलंय त्याला. का हो मम्मी?
छोटा म्हणजे किचन वाढवलं ना किचन तेवढंच आहे.
किचन वाढवलं नाही, किचन तेवढंच होतं, पण ते ट्रॉल्यांमुळं आता मोठं वाटतंय. म्हणजे भांडे त्याच्यात गेले, त्याच्यामुळे ते मोठं मोठं वाटतंय आता.
मी आल्यानंतर मग मम्मी, मी आणि गुड्डू जेवायला बसलो. बाकीच्यांचे जेवणं सर्वांचे झाले होते. आजी, पप्पा त्यांचे जेवणं झाले होते. बाबा शाळेत होते, बाबा क्लर्क आहे शाळेत, त्यामुळे ते नव्हते घरी. मग मी आल्यानंतर मम्मी, मी आणि गुड्डू जेवण करत होतो. त्यानंतर जेवण झाल्यानंतर गुड्डूने पुन्हा भेळ आणली. म्हणजे मीच सांगितली होती त्याला आणायला, मला खायची होती इथली प्रसिद्ध भेळ आहे. मी इथे आल्यानंतर नक्कीच ही भेळ खाते, कारण मला खूप आवडते तिकडची भेळ. तुम्ही पण कधी गेल्या तर नक्की ट्राय करा सावतामाळीची भेळ, छान लागते तिथली पण.
भेळ आणली आहे मम्मी, किचनमध्ये स्वयंपाक करतीये. आता भेळ देते मी सगळ्यांना, तुम्ही पण या खायला. प्रसिद्ध भेळ आहे सावतामाळीची. साई कुठे गेला रे? आजी ते झोपले, त्यांना उठल्यावर देते.
हम्म.
तुला देऊ का? नको, घे रे.
त्याच्यामध्ये ते हे पाय ना.
नाही ना, साईलाच पाहते का?
नाही, ते चणे पाय ना त्याच्यामध्ये.
नाही ना, हे वेगळं ते वेगळं. चणे आणि कांदा वेगवेगळा भेटतो इकडं, छान लागतं. साईला आवाज दे ना. साई कुठे गेला? या भेळ खायला सगळ्यांनी. तर तुला दे मम्मीला देऊन येते. स्वयंपाक चालू आहे आमचा इकडं. पुरण टाकलंय, झालं पण.
शिजलंय, मसाला भाजून घेते ना.
इकडं मसाला चालू आहे. धर भेळ खाऊन घे पहिले. ठेवू का?
हा ते.
खाऊन घे, नंतर कर ना स्वयंपाक.
हा थांब, एवढं भाजून घेऊ दे ना, जळून गेले.
स्वयंपाकाची तयारी चालू झाली आमची. गुळाच्या करते मम्मी?
गुळाचे छान लागत आहे. थोडे गुळ थोडं साखर मिक्स करते.
कर कर, पहिले खाऊन घे आता. है ना ते कांद्याने.
हा ना, एकदा मसाला गार होईपर्यंत मग खाता येईल.
सकाळीच आली.
सकाळी आली.
हा, शाळेत गेले होते का तुम्ही?
हा, तो कोर्टात गेलो होतो, कोर्टात.
सुट्ट्या नाही लागल्या काय? सुट्ट्या नाही लागल्या?
सुट्ट्या नसत्यातच. ते नाही आले का?
येते ना संध्याकाळी येणार आहे.
कोण कोण येणार आहे?
सगळे येणार आहे.
हे माझे बाबा आहे, आम्ही त्यांना दादा म्हणतो. ते KJ Mehta शाळेत क्लर्क म्हणून होते, पण ते आता रिटायर झाले. पण मग पुन्हा त्यांना शाळेने संस्थेमध्ये कामाला ठेवले, कारण त्यांचा एक्सपिरियन्स आणि त्यांचा काम करण्याची पद्धत खूप जास्त चांगली होती. त्यामुळे त्यांना शाळेने पुन्हा संस्थेत कामाला ठेवले आणि ते आता संस्थेचे आणि कोर्टाचे, शाळेचे जे कोर्टाचे कामं असतात ते बघतात.
मम्मी लाईट गेली आता,
हा ना. चांगली आली होती लाईट तेव्हाच मसाला दळला असता तेच बरं झालं असतं.
पण पाऊस नाही काय नाही, लाईट का गेली?
काय ते बिघडलं असं.
हा ना, पाऊस नाही पाणी नाही, गेली लाईट.
हे अंधाराचं काही उमजत नाही किचन मध्ये ना, लवकर जास्त उजेड येत नाही.
जाऊ दे, काय नाही, अजून मसाला वाटायचं राहिले ना. ये
तिकडे काही वेळासाठी लाईट गेली होती. मग मी पण 2-3 तास आराम केला, झोपली होती मी आणि उठल्यानंतर फ्रेश झाली, चहा वगैरे घेतला. त्यानंतर मम्मीचं पण इकडे सर्व स्वयंपाक झाला होता, फक्त पुरणपोळी बाकी होती आणि रस करायचं होतं, तर रस तर मी करणार होती. इकडे मस्त मम्मी पुरणपोळी करत होती. मग बाकीचं कारण 5-6 वाजत आले होते, पूजन ते पण येणारच होते तोपर्यंत.
इकडं सार पण झालंय, भात झालाय का मम्मा? इकडं भात पण झालाय आणि आता पुरणपोळ्या चालू आहे. इकडं पुरणपोळ्या चाललंय.
तळून झाले, भजे बाकी ना.
हा अजून भजी मग ते गरम गरम करू ना, ते गार झाल्यावर खाणार नाही.
कुरडई पापड तळून ठेवले पिशवीत बांधून, कारण हवेने सादळून जातं ना ते.
हां हवेने. हां झाले आता, मी एवढं रस करून घेते फक्त.
तू तेवढा रस करून थंड व्हायला ठेव.
माझ्या पोळ्या करते, बाकीचा स्वयंपाक झालाय सगळा. पूजन ते पण येतील 1-1.5 तासात, तोपर्यंत आम्ही झाला आता सगळं, फक्त पोळ्या आणि रस बाकी होता. तर मी रस करते आणि मम्मी पोळ्या करते. वातावरण कसं झालंय? 7 वाजलं तर 7 वाजत आले आता, नाही 6:45 वाजले. आता आज तर पाऊस नाही आलाय तरी.
सायंकाळचे 6:45 7 वाजत आले होते. इकडे बाबां ते मस्त चहा पाणी करून TV वगैरे बघत होते. आजी पण बसलेली होती. आजीची बहीण आलेली होती, त्या पण बसलेल्या होत्या. सर्वजण मस्त TV बघत होते. इकडे आमचा स्वयंपाक पण झाला होता. त्यानंतर पप्पा पण विधी वाचत होते. पप्पांचं पण जनार्दन स्वामींचं अनुष्ठान झालेलं आहे. पप्पा रोज सकाळ आणि संध्याकाळ विधी वाचतात, त्यामुळे त्यांचा पण टाईम झाला होता, ते पण विधी वाचत होते. आणि रोशनी दिदी पण येणार होती, तिला पण मम्मीने जेवायला बोलवलं होतं.
एकटीच का बरं आली?
आमची अहो तिकडे गेली आहेत अहमदाबादला, जरा पोटा पाण्याचा आम्हाला पैसे बिसे कमवू देते का नाही?
ए लय पैसे झाले तुमचे, असं काय करते?
ठेवायला जागा नाही, थोडे तुमच्याकडे पाठवलंय ठेवायला.
नको नको, आमच्याकडे नको बाई, तुमचे तुम्हालाच ठेवा, तुमचे आले का आम्हाला द्या मग.
तुमचे आले की युट्यूबचे थोडे अर्धे मागते
आज अजून आले नाही ना ग पण.
आल्यावर ते म्हटलं.
एकटीच आहे तिथे लोक येतील का? रोशनीचे मिस्टर कुठे गेले?
रोशनीचे मिस्टर अहमदाबादला असतात, ते विकेंडलाच येतात फक्त.
ते खूपच बिझी माणूस आहे ते. त्यांना फक्त 2-3 दिवस सुट्टीत येतात ते.
ते फक्त विकेंडलाच येतात, 2-3 दिवस, 3 दिवस.
हा, तोंड दाखवता आणि निघून जाता.
ते 3 दिवस अहमदाबादला असतात, 3 दिवस इकडे असतात.
3 दिवस काय का भाजीत ना का तू
काय काय पोळ्यांचं ठेवलं नाही रसावर का बरं आले?
वॉइसायचे
हे एवढ्या मोठ्या मोठ्या खापा ठेवल्या त्या
मम्मी.
मी तिला म्हटलं का बाई
दळल्या जातील का?
हो यो
8 वाजता क्रोमा बंद होता, तू 7:30ला कंपनीतून 8 वाजता.
मी काय म्हणते मम्मी, आता तुझी लाडकी भाजी चालली ते स्वयंपाकाला.
हा मग काय भाजी स्वयंपाक येत नाही का येतो माणसाला.
आता ती ड्युटीवरून आली, ती का रिकामी होती ना?
हा मग रिकामी होते, आवडतील स्वयंपाकाला. ए आवडते आवडा.
तिला म्हटलं बाई 8 वाजता क्रोमा बंद होतो, तू येऊ नको शनिवारी.
पुरणपोळीचा आमचा सर्व स्वयंपाक झाला. त्यानंतर मग मम्मीने देवघरात नैवेद्य दाखवला आणि पूजा केली. इकडे बघताय तुम्ही, पूजा आणि गणेश भाऊ पण आले होते. त्यांचं पण दुपारी एंगेजमेंटला गेले होते ते एंगेजमेंटवरनं मग संध्याकाळी घरी आले. त्यांना मम्मीने स्पेशल रस आंबा खाण्यासाठी दोघांना बोलवलं होतं. आजचे पाहुणे मेन तेच होते.
ए तुमची एंगेजमेंट कशी झाली?
आमचे
आमचे नव्हती, तुम्ही जिथं गेले तिथं.
त्यांची छानच झाली.
ऐक ना, त्यांची जरी नसली तरी त्यांचा फॉर्म तिथं स्वतःच्या एंगेजमेंट सारखाच असं.
कोणाचं एंगेजमेंट होती?
तेच सांगते मानसीची.
छान
हा का, तेच म्हटलं त्यांची जरी एंगेजमेंट नसेल यांनी फॉर्म तसाच करून आले असते.
त्यांच्या एंगेजमेंट त्यांनी जेवढे फोटो काढले असते त्याच्या दुप्पटे दोघांनी काढले असते.
नाही नाही, तिथंच फोटो काढले.
त्यांनीच काढले.
जरा फॉर्म होता आमचा.
मी तेच तेच म्हणत होती काल नाही का, काल आम्ही ड्रेस बीस नवीन घ्यायला गेलो होतो डायरेक्ट.
नवीन घेतला, रात्री 2 पर्यंत यांचं फेशियल केलं, क्लीनअप केलं.
<laughs> मी काय म्हटलं
अरे एवढा एवढं खतरनाक ट्रेनिंग झालं होतं, एवढं खतरनाक.
म्हटलं जरा नवरदेवाला पण चमकू द्या.
तुला नव्हती पोरगी पाहिजे तिथं झालं होतं लग्न आता काय.
नाही नाही नाही, मला येते ना साखरपुडा म्हणून नव्हतं करायचं, मला करायचंच होतं.
पूजा आणि गणेश भाऊ आले, त्यानंतर ते बसले. मग पप्पा, रोशनी दिदी ते सर्वजण गप्पा मारत बसले होते. इकडे माझ्या आत्याचा मुलगा पण उभा होता, तो पण ऐकत होता त्यांच्या गप्पा. इकडे मम्मीने गणेश भाऊंसाठी चहा केला. पूजाने चहा सोडला आहे, त्यामुळे पूजा चहा घेत नाही. म्हणजे पूजा चहा पिते पण ॲसिडिटीमुळे ती चहा आता सध्या घेत नाही. मग त्यानंतर मग आम्ही त्यांना जेवायला ताटं करायला सुरुवात केली. कारण मग उशीर पण झाला होता आणि तोपर्यंत माझे मिस्टर आणि सासूबाई पण आल्या. मग सर्वांना सोबतच ताटं केली आणि सर्वांना सोबत जेवायला बसवलं. इकडे मिस्टर, गणेश भाऊ आणि आमच्या सासूबाई, गुड्डू, आत्याचा मुलगा सर्वजण जेवायला बसले. पप्पा ते दुसऱ्या रूममध्ये जेवायला बसले, कारण ह्या रूममध्ये इतक्या जणांना जेवायला जागा होत नाही. त्यामुळे मग हे इकडच्या साईडनी बसले आणि पप्पा ते दुसऱ्या रूममध्ये बसले होते. आजी, बाबा आणि पप्पा तर ते दुसऱ्या रूममध्ये जेवायला बसले. यांचं जेवण झालं. मग त्यानंतर मग आम्ही तिघी पण जेवायला बसलो. मम्मी नाही बसली. आम्ही तिला बोललो होतो की तू पण आमच्यासोबत जेवण करायला बैस, पण मग तिला इतकी भूक नव्हती. ती बोलली की नाही, तुमचं सर्वांचं झाल्यानंतर मग मी जेवण करेल. तिला आम्ही खूप आग्रह केला, पण ती बोलली नको, तुमचं झाल्यानंतर मग मी निवांत जेवण करेल.
ए रोशनी, चालली तू?
आता तू आहे ना एक दिवस, आता तू आहे ना रस आंबा नको करू,
तिला तर सांगू राहिले थांब म्हणून.
अय
तू नवीन आयटम कर.
कल्याण थांब ना मग, तू एकटीच आहे ना.
थांब ना.
ए रस आंबा नको करू.
ए तू नवीन आयटम काय कर माहिती का? पिठलं भाकर लोणचं एकदम मस्त की लाल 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 मिरचीची चटणी, लाल मिरचीची चटणी.
पिठलं भाकर माझं एकदम फेवरेट आहे, एकदम म्हणजे एकदम म्हणजे फेवरेट आहे. सगळं माझं एकदम फेवरेट आहे, काय नको करू.
हा, आणि आहे ना भात मध्ये कोणता करशील माहिती का? सफेद भात आणि हा गोड आंबट डाळ आणि भात कर.
येतोय का लगेच करते, चाल.
नाही, पुढच्या वेळेस
आलास
रस आंबा नको करू आता.
नाही, तुला रस आंबाच खाऊ का?
नको नको, बस झाला आता.
रस आंब्याचं काय बरं कंटाळा येतो, कधीतरी खातो, रोज तर काही खात
टाक ना.
कधी तरी
नाही.
अहो तर कधीतरी खातो पण लगा आज सकाळी मीच आहे ना, तिला विचारा, तिने शेवया आणि रस
हो, मला तर माझ्या
थांबा, आमची टावेल टोपी सेरेमनी होऊ द्या.
आंबा.
हा ना, <laughs> नंतर डिस्कशन.
बस लय बस.
बसल बसल.
माझ्या दोघी भावांनी बोलवलं तरी मी गेली नाही लग्नाच्या पाठवलं.
त्यांचं डोकं मोठं आहे, टोप्या बसतील तुमच्या डोक्यात.
नाही नाही, केस केस
केस मोठे.
केस मोठे.
मला तरी आता मी चालले गाईला.
माझ्या मम्मीला तुमच्या केसांचं रहस्य सांगा ना.
कोणाला?
माझ्या मम्मीला.
रोज ऋतू माझ्या केसांची मालिश करून देते.
त्यांची केस नाही भेटते आम्हाला.
ती मला म्हणती मला तुझ्या नवऱ्याचे केस नाही आवडत, मला गणेश भाऊंचे केस आवडतात.
गणेश भाऊंचे रट आहे ना रे. अरे मला कुठं घालतो बाबा?
<laughs>
अरे अरे
घे, घे ना, आजचा दिवस घालून घ्या, आजचा दिवस घालून घ्या.
काय?
तर म्हटलं आजचा दिवस घालून घ्यावं.
केसांचं रहस्य असं आहे, आम्हाला बालाजीला जायचंय, बालाजीला पर्यंत कापायचं नाही. तिकडे गेल्यावरती तुम्ही डायरेक्ट टक्कल करणार म्हणून मी आता
आम्ही तर घरीच जाऊन आलो.
सर्वांचं जेवण वगैरे झालं. त्यानंतर जरा वेळ बसलो, गप्पा मारल्या. मग गुड्डूने गणेश भाऊ आणि माझ्या मिस्टरांना टॉवेल टोपी दिली. इकडे मम्मी पण पूजाला हळदी कुंकू लावून तिला ड्रेस देणार होती. इकडे रोशनी दिदीला पण मम्मीने हळदी कुंकू लावून घेतलं, कारण असं म्हणतात जाताना प्रत्येकाला, प्रत्येक सुवासिनीला हळदी कुंकू लावूनच पाठवावं. तर मम्मी पूजा लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच घरी आली होती, त्यामुळे मग मम्मी साडी घेणार होती, पण मग पूजा बोलली की नको ड्रेसच घेऊ, कारण साडी इतकं घालणं होत नाही. मग त्यामुळे मम्मीने तिला ड्रेस घेतला होता. इकडे मम्मीने मला पण हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर आम्ही सर्व झाल्यानंतर पुन्हा गप्पा मारत बसलो. खूप उशीर पण झाला होता आम्हाला आणि आता निघायचं होतं. तर इकडे आजी आणि तिची बहीण बसलेली होती. तर मी त्यांना बोलत होती त्या आजींना की उद्या या आमच्या घरी. तर त्या बोलत होत्या की त्यांना उद्या घरी जायचं आहे, त्यामुळे मग त्यांना काही जमणार नाही यायला. मग नंतर मग आम्ही घरी निघालो. इकडे मम्मी पप्पा आम्हाला घराच्या बाहेर सोडवायला आले होते. तर चला आजचा ब्लॉग इथेच संपवते. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या घराची home tour तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा.
व्हिडिओला.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.